गुरुभजनाचा महिमा न कळे अगमा निगमासी, अनुभविते जाणती जे गुरुपदीचे अभिलाषी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व ही तीर्थे घडली आम्हा आदि करुणी काशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. मृदुंग टाळ ढोल भक्ता भावार्थे गाती, नाम संकीर्तने नित्यानंदे नाचती. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. कोटी ब्रह्म हत्या हरिती करिता दंडवत, कोटी ब्रह्म हत्या हरिती करिता दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायांत. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. प्रदक्षिणा.